पहा, आता घेतल्यानंतर समजलं की नाही नामचिंतन किती गोड आहे. फार गोड आहे, पण घेतल्यानंतरच समजतं, दुसऱ्यांनी सांगून कळतच नाही हो. त्याच्यामध्ये आपल्याला आणखी एक गोष्ट शिकायला मिळाली. चांगल्या गोष्टी प्रत्येकाने कोणीतरी आपल्याला सांगाव्या लागतात, पण वाईट गोष्टी मात्र फार लवकर होतात, त्याला सांगायचीच गरज पडत नाही. म्हणून माणसाने प्रत्येकाच्या जीवनामध्ये आल्याच्या नंतर एक म्हणजे नामचिंतन केलं पाहिजे, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतांची संगत केली पाहिजे किंवा चांगल्यांची संगत केली पाहिजे, कारण तेच महत्त्वाचं आहे. आता चांगलं सांगणं सुद्धा एका कोणाचं तर मार्गदर्शनच असावं लागतं. विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल. नामचिंतनाची ताकद. राहू द्या, राहू द्या. नामचिंतनाची ताकद एवढी महत्वाची आहे, त्या नामचिंतनाच्या जोरावरती ना आपल्याला अधिकार प्राप्त होत असतो. एवढा अधिकार प्राप्त होतो की भगवंताला स्वतःचं रूप बदलून आपल्याकडे यावं लागतं. एवढा अधिकार प्राप्त होत असतो. किती अधिकार! जनाबाईने भगवंताला बोलवलं जात्यावर दळण दळत असताना, सुंदर माझी जाती ग फिरते बहुतेक, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझी जाती ग फिरते बहुतेक, ओव्या कौतुके तू ये रे बा विठ्ठला. भगवंताला बोलवून तर घेतात, पण दळण दळण्याचा टाइम पूर्वीचा आणि आपला काकड्या करण्याचा टाइम एकच येतो बघा, सकाळी पहाटे 4 वाजता. जनाबाई सुद्धा जात्यावरती दळण दळायच्या, ते पहाटे 4लाच दळण दळायच्या आणि त्या भगवंताला बोलवायच्या. आणि भगवंत सुद्धा जनाबाईकडे येत होते का? तर जनाबाई, जनाई फक्त माझ्यासाठी पंढरपूरमध्ये आहे. तिने मला तिचं आई समजली, तिने मला माझा तिचा बाप समजला. मग आई बापाचं कर्तव्य आहे मुलाच्या कामामध्ये वाटेकरी होणं किंवा लेकराच्या कामामध्ये वाटेकरी होणं. आणि जनाबाईला मदत करण्याकरिता भगवंत सकाळ सकाळी दळण दळायला यायचे. तिकडे आपले वारकरी विठ्ठला विठ्ठला विठ्ठल.